हाय, मी आशा आले मी तुमच्या परत एकदा भेटीला आणि आम्ही सगळे निघालो आहोत 11 मारुती दर्शन कोल्हापूर, नरसोबाची वाडी आणि खिद्रापूर या ठिकाणी. फर्स्ट याला बसलेले आहेत आमचे डॉक्टर काका. गुड मॉर्निंग डॉक्टर काका. या ठिकाणी बसलेले आहेत आमच्या आजी भारती मॅडम, परत एकदा लाड काका. हे नवीन मेंबर आहेत, आता तुम्हाला नवीन मेंबर दिसणार, त्यांची बहीण, लाड काकांची बहीण. मॅडम नाव सांगा.
मंदाकिनी.
मंदाकिनी मॅडम. परत गुजरात ट्रिपच्या आजी. हे नवीन मेंबर ऍड झालेले आहेत. हाय हाय म्हणा मॅडम मोठ्याने. हाय म्हणा मॅडम. नाव सांगा मॅडम.
रोहिणी भोसले.
रोहिणी मॅडम. तुमचं?
माझं पूनम.
पूनम मॅडम.
स्वाती.
स्वाती मॅडम. या ठिकाणी नवीन काका काकू, नाव सांगा. मारुती काका. मारुती काका आणि आम्ही चाललोय मारुतीच्या दर्शनाला. ये बरोबर मारुती आहे मॅडम. हेमलता मॅडम या ना जरा हिंदी भाषिक मॅडम आहेत, यांच्याशी जरा हिंदीत बोलावं लागणार आहे. आमच्या कविता मॅडम, सुनीता मॅडम आणि अनुराधा मॅडम.
सुनीता.
हाय अनुराधा मॅडम. ये सगळ्यांना आम्ही चाफळच्या दास मारुतीला आलेलो आहे आणि या ठिकाणी आम्ही या एका खोलवर गुहेत उतरलोय. माझ्या बरोबर आहे हा छोटा आमचा वल्लभेश, मस्त स्माइलिंग से हाय. आणि हे बघा खोलवर मोठीच्या मोठी गुहा. समर्थ महाराज साधनेला बसायचे. मोठीच्या मोठी गुहा आणि ह्या एवढ्या पुरातन बांधकाम बघा हे सगळं. आणि भारी ना एकदम, वाव. आणि आता आम्ही एंटर केलेला आहे खडीच्या मारुतीला. आणि आजी हाय. या कृष्णेच्या पात्रात अधूनमधून रांजण खळग्यांचं दर्शन पण झालेलं दिसते. उन्हाळ्यात पाणी नाही, त्यामुळे छानपैकी हे रांजण खळगे बघा दिसतात आपल्याला तयार झालेले. पॉट होल्स म्हणूयात आपण त्याला. असंच एक पॉट होल्स आम्ही शिरूरमध्ये मळगंगा देवीच्या पात्रात आम्ही पाहिलेले होते, मोठेच्या मोठे. तसे इथे कृष्णेच्या पात्रात पण दिसतात बघा. आणि आता सगळ्यात शेवटी आमच्या आजी. आणि
हनुमानाच्या मंदिरात बघा त्याचं प्रतिरूप असलेलं छानपैकी त्यांचा कार्यक्रम सुरू आहे मस्त.